Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
नमस्कार. देगलूरसह देगलूरच्या परिसरातील सर्व माझ्या शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आव्हान करण्यासाठी इथे उपस्थित आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र आत्ता जे सत्ताधारी महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये बसलेले आहेत, या सगळ्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही सर्वसामान्य सगळ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. आपल्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे मान्य केलं होतं. अशा सगळ्या परिस्थितीत आत्ता जेव्हा बजेटचं सेशन महाराष्ट्र सरकारने घोषित केलं, तेव्हा सन्माननीय या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजित पवार असं म्हणतायत की 31 मार्चच्या आत सगळ्यांनी आपले खाते रिन्युअल करून घ्यावे किंवा कर्ज फेडावं. मला प्रश्न हा पडला आहे की उपमुख्यमंत्री या महाराष्ट्रातल्या जनतेचे अर्थमंत्री आहेत का या सगळ्या बँकांचे वसुलीदार ठेकेदार आहेत, हे आम्हाला कळायला मार्ग नाही. म्हणून तुम्ही आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आता संघटित होऊन इथल्या सरकारला, इथल्या सत्ताधाऱ्यांना कर्जमाफीबाबत प्रश्न विचारणं अत्यंत गरजेचं बनलेलं आहे. म्हणून यांना आठवण करून देणं की निवडणुकीच्या काळात तुम्ही काय काय आश्वासनं दिलीत, त्या आश्वासनाची पूर्तता आपण केला नाहीत तर तुम्हाला रस्त्यावर खेचण्याची सुद्धा हिंमत, ज्या लोकांनी मतदान करून तुम्हाला खुर्चीत बसवलं त्या लोकांमध्येच तुम्हाला खुर्चीतून खेचण्याची सुद्धा ताकद आहे, हे आपल्याला दाखवून देण्याची गरज आहे. दुसरं महत्त्वाचं आव्हान आपल्या या निमित्ताने करतो. मी कालपासून सोशल मीडिया आणि 2 दिवसापासून आम्ही सोशल मीडियावर सुद्धा प्रबोधन करत आहोत की आपल्याला या सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत संघटित होणं गरजेचं आहे, रस्त्यावर येणं गरजेचं आहे. आपल्याच परिसरातील हाळी येथील शंकर पाटील जाधव हे गेल्या 5-6 दिवसापासून पहिल्यांदा उपोषणाला आणि जलसमाधीची घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ते हाळी येथे सातत्याने उपोषण करतायत. म्हणून माझ्या विशेषतः मरखेल, मरतोळी, भूतनीपरगा, हाळी, जहांगीर टाकळी आणि देगलूर तालुक्यातल्या सर्वच परिसरातील, करडखेड परिसरातील सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की एखादा शेतकरी आपल्याकडे लढतो आहे तर आपण आज जर त्याला पाठबळ नाही दिलं तर आज जर जो थकला, हारला तर परत कुठलेच शेतकरी लढण्यासाठी पुढे येणार नाहीत. म्हणून आपण या शेतकऱ्याला सुद्धा हाळी येथे जाऊन आपण त्यांना पाठबळ द्यावं. हे सगळ्या मागण्या तुमच्या माझ्या जगण्या मरण्याशी संबंधित आहेत, अशा त्यांच्या सर्व मागण्यांना आपण पाठबळ द्यावं एवढी या निमित्ताने आवाहन करतो. आम्ही सुद्धा आमच्या सर्व मित्रमंडळीसहित आम्ही त्यांना भेट देऊन विशेषतः काँग्रेस पार्टीच्या वतीने आणि आमच्या सर्व सामाजिक आणि शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही त्यांना उद्या पाठबळ देणार आहोत. आपणही मोठ्या संख्येने उद्या 10 ते 11च्या दरम्यान हाळी येथे जमावं. आणि अत्यंत महत्त्वाचं आहे, आपण सगळे शेतकरी बांधव विशेषतः शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांचा जे काही 2024चा पीक विमा आहे तो पीक विमा मिळावा, या सगळ्या प्रश्नांना घेऊन आपण रान पेटूया, आपण सगळे संघटितपणे लढूया, एवढीच या निमित्ताने आपल्याला विनंती करतो आणि आव्हान करतो. लढेंगे जीतेंगे. धन्यवाद.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.